श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र.
अमृत भारत स्थानक प्रकल्पांतर्गत नांदेड जिल्ह्यातल्या सहा स्थानकांचा समावेश. गोरठा इथं चौथं साहित्य संमेलन तर बिलोली इथं राज्यस्तरीय लोकसंवाद ग्रामीण साहित्य संमेलन आणि नांदेड महानगरपालिकेचा 1712 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प मंजूर.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर अनुराग पोळे यांनी पाठवलेली ही माहिती.
अमृत भारत स्थानक प्रकल्पांतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातल्या 553 रेल्वे स्थानकांच्या पुनर्विकासाच्या कामाची पायाभरणी केली. यामध्ये नांदेड जिल्ह्यातल्या नांदेडसह मुदखेड, धर्माबाद, उमरी, किनवट आणि हिमायतनगर या स्थानकांचा समावेश आहे. नांदेड इथं खासदार प्रताप पाटील चिखलीकर, खासदार अशोक चव्हाण, विभागीय रेल्वे व्यवस्थापक नीती सरकार यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. 3 वर्षांपासून निलंबित असलेला नांदेड विमानतळाचा परवाना नागरी उड्डयन विभागानं पुन्हा बहाल केला आहे. हा परवाना मिळावा यासाठी खासदार चिखलीकर यांनी केंद्र सरकारकडे प्रयत्न केले होते. नांदेड इथं महासंस्कृती महोत्सव गेल्या महिन्यात पार पडला. महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीतील नाट्य, वाद्य आणि लोकसंगीताची मैफल या महोत्सवात रंगली. महोत्सवस्थळी बचत गटांचे अनेक स्टॉल्स लावण्यात आले होते. या महोत्सवाअंतर्गत शिवचरित्रावर आधारित रांगोळी स्पर्धा आणि प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. नांदेडमध्ये Kohinoor All India National Series tennis स्पर्धा पार पडली. जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं. देशभरातून विविध राज्यातले जवळपास 100 खेळाडू या स्पर्धेत सहभागी झाले होते. नांदेड इथं जिल्ह्यातल्या महिलांसाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय विशेष रोजगार मेळावा घेण्यात आला. जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या वतीनं आयोजित या मेळाव्यात एकूण 13 कंपन्यांनी सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये 98 महिला उमेदवारांची अंतिम निवड करण्यात आली. उमरी तालुक्यातल्या गोरठा इथं चौथं साहित्य संमेलन लेखिका डॉक्टर वृषाली किन्हाळकर यांच्या अध्यक्षतेखाली झालं. जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन झालं. या संमेलनात आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या डॉक्टर तरू जिंदल यांचा काशीबाई भाऊराव फुलारी स्मृती नारायणी पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. बिलोली इथं 19वं राज्यस्तरीय लोकसंवाद ग्रामीण साहित्य संमेलन घेण्यात आलं. प्रसिद्ध लेखक मनोज बोरगावकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या संमेलनात प्राचार्य डॉक्टर गोपाळराव कदम यांना लोकसंवाद पुरस्कार प्रदान करण्यात आला. नांदेड इथं संगीत शंकर दरबार संगीत संमेलन पार पडलं. ज्येष्ठ गायिका डॉक्टर अश्विनी भिडे देशपांडे यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन झालं. यावेळी ज्येष्ठ गायक पंडित श्याम गुंजकर यांना 2024चा जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं नांदेड जिल्ह्यात प्रशासकीय पातळीवर तयारीला वेग आला आहे. नांदेडमध्ये मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी जिल्हा प्रशासनाकडून वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येत आहेत. नांदेड महापालिकेचा 1712 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प विशेष सर्वसाधारण सभेत मंजूर करण्यात आला. महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर महेशकुमार डोईफोडे यांनी हा अर्थसंकल्प मांडला. कोणतीही करवाढ न करता शहरवासियांना सर्व मूलभूत सोयीसुविधा देण्याचा महापालिकेचा प्रयत्न राहणार असल्याचं डोईफोडे यांनी यावेळी स्पष्ट केलं. नांदेड जिल्हा परिषदेचाही 22 कोटी 36 लाख रुपयांचा अर्थसंकल्प विशेष बैठकीत मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक मिनल कर्णवाल यांनी मंजूर केला. राज्याचे मृदसंधारण मंत्री संजय राठोड यांनी विष्णुपूर इथल्या ग्रामीण टेक्निकल अँड मॅनेजमेंट कॅम्पस आणि कंधार इथल्या तांत्रिक आणि कृषी महाविद्यालयाला भेट देऊन नांदेड इथं डॉक्टर APJ Abdul Kalam सभागृहात विद्यार्थ्यांशी संवाद साधला. ग्रामीण भागात तांत्रिक शिक्षणाच्या उपलब्धतेतून सक्षम देश उभारणीचा पाया घालणं आवश्यक असल्याचं ते यावेळी म्हणाले.
राज्य शासनाच्या गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार अभियानाला नांदेड जिल्ह्यात सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी केलं. दरम्यान राज्य शासनाच्या लेक लाडकी योजनेअंतर्गत जिल्ह्यातल्या 201 लाभार्थ्यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते पहिला हप्ता वितरित करण्यात आला. नांदेड, घुंगराळा, दिग्रस बुद्रुक ही तीन नवीन महसूल मंडळं दुष्काळ सदृश मंडळं म्हणून घोषित करण्यात आली आहेत. या महसुली मंडळात सवलती लागू करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी जारी केले आहेत. पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत जिल्ह्यातल्या 0 ते 5 वर्ष वयोगटातल्या बालकांना लस देण्यात आली. जिल्ह्यात 2767 केंद्रांच्या माध्यमातून 3,99,698 बालकांना पोलिओ डोस देण्यात आला. जागतिक महिला दिनानिमित्त नांदेड शहरातून नवमतदार युवती आणि महिलांसाठी मतदान जनजागृती फेरी काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती जिल्ह्यात उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरी झाली. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात कुलगुरू डॉ. प्रकाश महानवर यांनी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. विद्यापीठ परिसरात विद्यार्थी, अधिकारी, कर्मचाऱ्यांनी महाराजांच्या पुतळ्याची पालखीद्वारे मिरवणूक काढली. देशाचे माजी गृहमंत्री तथा राज्याचे माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना नांदेड इथं अभिवादन करण्यात आलं. खासदार अशोक चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवरांनी यावेळी चव्हाण यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. जिल्ह्यातल्या सर्व न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालत घेण्यात आली. या लोक अदालतीमध्ये एकूण 5455 प्रकरणं समुपचाराने निकाली निघाली. यात 21,26,36,723 रुपये इतक्या रकमेबाबत विविध प्रकरणात तडजोड झाली.
नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते अनुराग पोवळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.